जय शिवराय. मी Ganesh patil. मी पुन्हा एक तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे, कारण आज आहे गणपती आणि आता चाललो आहे आपण गणपती घरात आणायला.
ये.
GanpatiBappa,
Morya.
GanpatiBappa, GanpatiBappa.
Morya.
तुम्ही आहात. सगळं राहील त्याच्यावर. पहिले गणपतीला ठेवून व्यवस्थित या करून.
लाईट लाईट लावू पप्पा.
आधी गणपतीला बेस.
गणपती सजवलेला आहे.
मॅचिंग बरोबर आहे. सासूसला मॅचिंग बरोबर आहे.
काय बोलतो शेठ? अ शेठ, शेठ काय बोलतो?
ते पायनॅपल वाले ते पण वापरीत जाऊ. त्यांनी किती पीस आहेत बघायला पाहिजे.
आत्या केव्हा येणार आहे बोलतो?
दोन दोन पुरं आहे.
किती वाजता येणार आहे?
नऊ वाजता. आठ वाजले.
ना निघले ना.
आली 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 श्लोकसा आली, आते आली, आते आली, गणपतीला आते आली. अरे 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 आला आला, दात पडलेला माणूस आला. भाऊजी कुठे आहेत? या भाऊजी, तुमचा गणपतीना सरसे स्वागत आहे.
गाडी
गाडी लावतो मी. अय बाबू, अय गणपती ना आले ना? साडे झाला निघला. यान काय आणले आपल्याला? पिशून काय आणले?
बोन फायर आहे.
दाखवा दाखवा त्याला गिफ्ट काहीतरी आणले गणपती आणि काहीतरी आणले. ए श्लोक काय आणले?
लोक खोलून दाखव.
श्लोक खोलून दाखव.
लोक ओपनिंग करते. कपडे आणलं नवीन ठेवलं घरात.
असते असते करे.
अरे बोन फायर आहे काहीतरी. अरे बापरे, भारी आहे.
टेबलवर व्यवस्थित काढ.
न आताच काढून ठेवले.
पिशवी काढ, पिशवी.
ती कौशी तुमची वाट बघत राहिली, तिला काराची झाली राग आल्याशिवाय सोडतच नाही.
अरे पिशवी काढ ना, पिशवी. यो ठेव पहिले काढून.
अरे ते याला माहित आली कपडे इकडे जाऊ हे बोलताना जाऊ चावी ठेवला त्याने.
अशी पिशवी काढ, असं काढ.
आमची माणसं बी हातात नाही.
अरे व्हेरी गुड, आपल्याला लावायला लागेल आता. रिमोट वाटतं.
ठेव त्याच्यात मध्ये लाकडा ठेव.
कसं ठेवायचा दाखव.
थांब थांब
तो याच्यावर
थांब थांब, बघू बघू दे कसं.
जोरात लागेल जास्त जमीन मॅक्स आहे.
टाक टाक.
काय नाव याचं? यो आणले का? बॉन्ड फायर ना? दूर निघतं का?
तो त्या श्लोक म्हणा दे ना जराशी.
लोक जास्त
म्हणला
गणपती बनवला बघू.
ती ओरिजिनल माती असते भारी भारी ताई.
नाही गाडी माझी मा अरे गाडी नाही माझी.
हे काय बनवत या असलं घेतलं तर ना मग मी.
चावी तिला
गेल्या वर्षी
ए प्रसाद दे.
भाऊनी केली.
गणपती मिठाई.
भाऊ
श्लोक श्लोक हात कर असा.
अय, हाय कर. काय करता तू? बनव बनव बघू दे.
मोठ्यानं देव नको सांगायला, यालाच सांगू.
बाबू आमचा गणपती बनवतो.
तो असं कट करून.
का जोरप्याशी यायचा ना? अरे कटाला रे, जोरप्याला कटाला आता. डोका नको काढलू.
चारशे एक्क्याऐंशी काय लावलं?
ते ना माहिती, जाऊ तू बघ.
ना त्याला फोन कर.
बाळमा करू आम्ही.
दाखव तुझा गणपती बाबू, तुझा गणपती.
हा हो, भास्कर बोलला म्हणा. अशीच आहे, सेम अशीच आहे. हे तोराचं आहे.
काय ऑर्डर?
ए बालेका, हे गणपतींचं गाणी बोल. अरे बोल बोल बोल. अ, इकडे बघ, गणपतीचं गाणी बोल.
इकडे फोटो
पाणी आला की बाहेर?
बरोबर आहे.
बघ आता चालतं की.
जाऊ दे आता.
बंद केला तिकडे काय?
दे इकडं.
कसली मीटिंग भरले?
इकडे एवढी कुठं टाकली?
मीटिंग कसली भरले? हे काय आहे?
दारू बनवता.
ए भाऊ केक
ओय ओय, के खात मोदक? तो बघ मोदक, तो बघ, हे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ जा, हे बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, कसला मोठा मोदक.
ए
थांब ना जरा, थांब धीरजे.
यो खा, यो मोदक खात गे.
नाही ना, आम्ही कंटेनर
बाजूचा पोरे आता तोच मोदक पाहिजे.
तो उलटा पण सारखं धरवत नाही.
टाइम बी आम्हाला झाला मला, कारण ते झालं सुकाट झाले.
अरे आता
आम्ही आता आलो,
जे तिथं
थांब.
माहीत बीत झालं.
देवा का बघतो बाबा आभार आला.
अजून.
ए.
बघू दे, चल तुमचे गणपतीने याव ना, याव का नको याव? जेवायला याव का तसं जाव? गणपती बघता बालू मामाचा.
बुद्धी मी साधा.
आयफोन मध्ये जायचं ना, नंतर त्याच्या पाठवते मोबाईल.
हा, ये. भाभी.
ए जेवायला जाता की नाही? हा मग चला चला, जेवायला जा, चला.
दोनाका.
अय बिट्टू, जेवतो ना?
जेवायला वाढवलं का रंग?
हा.
हे बघ पटकन लोणचं बिनचं.
सगळ्यांना ज्या चटईवर चला. चला जेवायला बसूया आपण. कसला गाणी लावता बोलतो?
बाबाला नाचू.
बाबाला नाचांचंच गाणी वाटत ना के?
बाबा ना.
नाच बाबा, बाबा नाच.
एक डान्स होईल नंतर.
बाबा नाचणार ना असा.
हा, नंतर एक डान्स होईल.
छोटे ये.
नाही.
बापाचा पण जा यांच्यात तुला पहिला राग पैसे कमी मग नाचायला ते काय मला म्हणा मी लगेच अजून नाचायला.
ये घे. इकडं नाचू बाबा.
गेलाच नाही त्या तोंड घालवायचा. म्हणणं वाटे आपण.
विचारवता.
फोन जर मम्मीचा गेम खेळत.
हा.
तुझा फोन कुठे आहे?
तुला घेतले ना मोबाईल?
हा.
नेट नाही.
गेम नाही खेळत तुला.
मग घे गेलता तू.
काही ना असं.
ते बी बघतो.
कीर्तन.
ते चौघं आपण जाऊ.
ते बात बसतो तिकडून हिंडलं ते.
इकतन शिजलं नाव.
कुठचे आले इकत ते?
विचार.
आणि बरी होऊन माघारी जायला लागली. हृदयरोग तज्ञ माणूस होता. आता भारत देशातून नाही तर संपूर्ण जगामधून लोक यायला लागली. जपान, फ्रान्स, अमेरिका यासारख्या देशातून लोक मुंबईला यायची मांडके साहेबांकडं आणि बरे होऊन माघारी जायची. पण मांडके साहेबाच्या जीवनामधला एक दुर्गुण होता साहेब. मांडके साहेबाला देव मान्यच नव्हता. मांडके साहेबाचा कर्मावर विश्वास होता पण देवावर विश्वास नव्हता. मांडके साहेब म्हणायचे, जसं तुम्ही कर्म कराल तसं तुम्हाला फळ मिळणार आहे, पण देव त्यांना मान्यच नव्हता. पण त्यांचं कार्य फार महान होतं. म्हणून भारत सरकारने एक दिवशी असं ठरवलं की मुंबई शहरामध्ये मांडके साहेबांचा एक मांडके साहेब नावाचा एक डॉक्टर आहे आणि त्यांचं कार्य फार महान आहे, म्हणून दिल्ली सरकारनं असं ठरवलं की त्यांचा सत्कार आपण केला पाहिजे, त्यांना पुरस्कार आपण दिला पाहिजे.
नव्वद.
म्हणून दिल्ली सरकारने एक पत्र दिल्ली सरकारनं आपला सत्कार करायचं आयोजन केलं आहे. बरोबर उद्या सकाळी साडे दहा वाजता आपला सत्कार आहे, वेळेवर यावं आणि सत्काराचं मानकरी व्हावं.
बस.
श्लोक मान दाखव, श्लोक मान दाखव.
तुझी चकती.
मांडके साहेबाला ते पत्र झालेलं.
राजाला राजाला राजाला.
ए बघू दे राजा.
पत्र वाचून डोक्यात डोळ्यातलं पाणी अनावर आलं.
तीन.
उद्या सकाळी साडे दहा वाजता दिल्ली सरकार त्या झोपडीमध्ये आपली जर थांबण्याची व्यवस्था झाली तर आपण पाहू.
चालत नाही हे बी तुझं.
गाडीच्या खाली उतरले आणि गाडीच्या खाली उतरून मांडके साहेब त्या झोपडीच्या जवळ गेले. आता पहाटेची वेळ होती. झोपडीच्या जवळ मांडके साहेब गेल्यावर झोपडीचा दरवाजा वाजवणार होते, तेवढ्यात बाबाई होती. एक पाळणा बांधलेला होता. त्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची मूर्ती होती आणि ती विधवाबाई त्या पाळण्याला झोका देत देत भजन करत होती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, असं तिचं भजन चाललेलं होतं.
ए चला आरती जाऊ, चला. ए चला आरतीला. ए याच्या हातान दे आरती. चला आरतीला चला.
ती बाप्पा जय सर्वांगी सिंदुरा गौरी कुमार गंगा जल निर्मल वाहे. जय देव जय देव. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा. लागलं का?
अय, तुला ही जायची होती ना, हिला हात लाव, हात लाव. तो, तिथे हो, तिथे हो.
नाही, मी इज्जत
नाही, हिला हात लाव, हिला हात लाव, हिला हात लाव.
ये
तुला ही जायची होती ना.
नाही मला.
तू गप बसत राहा.
ए काय करतो? रात्रीचा प्रसाद दि- घेतला के काय? कांदा पोहा बनवला की बालेगाला दे कांदा पोहा.
Camera camera.
ए कांदा पोहा खा आणि आता मस्तपैकी टी व्ही बघूया.
थांब, का कांदा पोहाचे फोटो काढता.
चला कांदा पोहाचे आकार पडू चल.
आगासन. आगासन.
तर आजची व्हिडिओ आपण इथेच एंड करीत आहोत. शुभरात्री.